हे नाम रे, सबसे बड़ा तेरा नाम हो, शेरों वाली, ऊंचे डेरों वाली, बिगड़े बना दे मेरे काम नाम रे।
अंबाबाई पैठणीचा झोल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा झोल ग, पैठणीचा झोल ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा झोल ग, कपाळी कुंकू लाल ग. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. AK's Udaan International स्कूलकडून सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज देवी नवरात्रीचा पाचवा दिवस. आज देवीचे रूप स्कंदमाता आहे. स्कंदमाता म्हणजे कार्तिकेयची माता म्हणून तिला स्कंदमाता म्हणून ओळखले जाते. आज देवीला बेलपत्र अर्पण केले जाते. तसेच आज देवीला केळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. केळीचा नैवेद्य अर्पण केल्याने आज आपल्याला बौद्धिक आणि मानसिक विकास घडतो. तसेच आज देवीचा रंग हा हिरवा आहे. हिरवा रंग हा सौभाग्याचा, निसर्गाचा रंग आहे. नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.